चला तर मंडळी, आज आपण बनवतोय अस्सल पारंपरिक पद्धतीने काळ्या वांग्याची मसाल्यातली भाजी. तर चवीला खूप जबरदस्त होते, नक्की बनवून पहा. त्यानंतर तुम्ही चॅनलला सपोर्ट करायचा की नाही हे ठरवा. तर पहा, इथे कांद्याला अशा पद्धतीने उभे कट मारून घेतलेले आहे. तर आपण हा कांदा असाच गॅसवरती भाजणार आहोत, त्यामुळे सगळीकडून कट मारायचे म्हणजे पटकन भाजला जातो. त्यानंतर एक टॅमॅटो लागणार आहे, तो कशासाठी पुढे सांगेल. आलं लसूण पेस्ट बनवण्यासाठी आलं लसूण, हरी कारळं, धने, खोबरं आणि आपल्याला डाळ लागणार आहे चण्याची आणि कोथिंबीरीच्या काड्या. तर आता हे सर्व साहित्य आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. तर सर्वात पहिले मी गॅसवरती अशा पद्धतीने कांदे आतपर्यंत भाजतील असे आपल्याला भाजून घ्यायचे आहे. ते वापरायचे कसे हे सुद्धा मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. तर इथे पहा, तवा गरम होईल तोपर्यंत आलं लसूण पेस्ट ठेचून घेतलेली आहे. आता व्यवस्थित तर ठेचूनच घ्यायची, त्याने भाजीला खूप छान चव येते. त्यानंतर आपल्याला इथे तेल घालायचं आहे. दोन चमचे घेतलेली चण्याची डाळ अशा पद्धतीने भाजून घ्यायची आहे, खूप म्हणजे करपू द्यायची नाही. तर आता चण्याची डाळ भाजून घेतली, त्याचबरोबर आपल्याला इथे खोबरंसुद्धा तेल सोडून भाजून घ्यायचं आहे. खोबरंसुद्धा छान असं भाजलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. अशा कलरवर येईपर्यंत आपल्याला मसाले भाजायचे आहे. त्यानंतर हवरी आणि कारळे जे आहेत ते सुद्धा आपल्याला तडतडेपर्यंत चांगले भाजून घ्यायचे मंद गॅसवरती. आता हे सर्व साहित्य आपण भाजून घेतलं, त्याचबरोबर टोमॅटोसुद्धा चांगला भाजून घेतलेला आहे. अशाच पद्धतीने तुम्हाला सुद्धा पूर्ण मसाला भाजून घ्यायचा आहे. आता हा मसाला पूर्ण थंड होईपर्यंत आपल्याला वांगे कट करून घ्यायचे आहे. तर आता इथे पहा, वांगे मी इथे पाण्यामध्ये टाकून घेतले, स्वच्छ धुवून आपल्याला त्याचे काटे काढून घ्यायचे आहे. इथे मी स्वच्छ धुवून वांगे घेतले. आता अशा पद्धतीने आपल्याला काटे काढून घ्यायचे, जेणेकरून भाजीतलं वांगं खाताना काटे टोचत नाहीत. तर पहा, मागचा देठसुद्धा आपण काढून घेतलेला आहे थोड्या अंतरावरती. आता मधून असे चार कट मारायचे आहे आणि मस्त आपल्या वांग्याला चार फोडींमध्ये भाग करून घ्यायचं. आतमध्ये खराब आहे का हे चेक करा. साईडलाच पाणी घेतलं होतं, त्या पाण्यामध्ये टाकायचे म्हणजे वांगं काळं पडत नाही. आता मसालेसुद्धा आपले थंड झालेत. अगोदर कोरडे मसाले काढायचे आहे आपल्याला इथे, म्हणजे जसं की डाळ, तीळ आणि हवरी, कारळं हे सगळं एकत्रित काढून घ्यायचं. त्यानंतर इथे कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीरीच्या काड्या नंतर न घालणार आहोत. एकदम बारीक मसाला झाला की त्यामध्ये कांद्याचा पुढचा जो टोक आहे तो काढून अशा पद्धतीने कांदा फोडून घालायचा. टोमॅटोचा मागचा कणक भाग कट करून अशा पद्धतीने टोमॅटोसुद्धा कट करून आपल्याला यामध्ये घालायचा. कोथिंबीरीच्या काड्या तशाच न घालता कट करून घालायच्या. आता याला पुन्हा एकदा फिरवून घ्यायचं. इथे फिरवून घेतलं, वलसरपणा आपल्या टोमॅटोमुळे आलेला आहे, पण आपल्याला पाणी घालून स्मूथ असा आपला इथे मसाला तयार करून घ्यायचा आहे. तर मसाला छान असा तयार झालेला आहे. काळ्या मसाल्यातलं वांगं खरंच खायला खूप जबरदस्त लागतं. तर आता इथे वांग्यामध्ये आपल्याला मीठ भरायचं आहे.
त्यामुळे मी पाण्यामधून वांगे काढून घेतलेले आहे. आता यामध्ये थोडं थोडं मीठ घालून घ्यायचं आहे. तुम्हाला माहिती आहे का, काळ्या मसाल्यातलं किंवा खारं वांगं करत असताना वांग्यामध्ये मीठ भरवलं जातं. त्याने काय होतं की ह्या वरच्या वांग्याला छान अशी चव येते. तर आता इथे वांग्यामध्ये मीठ भरून झालेलं आहे. आता आपण भाजी टाकूया. तर भाजी टाकण्यासाठी मी इथे गॅसवरती कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये आवश्यकतेनुसार आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. त्यामध्ये कुटून घेतलेली आलं लसणाची पेस्ट घालायची. पेस्ट चांगली परतू द्यायची, त्याचा खमंग वास सुटेपर्यंत त्यामधला कच्चापणा पूर्णतः जाईल इथपर्यंत आपल्याला ही आलं लसूण पेस्ट परतवून घ्यायची आहे. तर तुम्ही पाहू शकता. तर तुम्हाला सुद्धा अशाच पद्धतीने ही भाजी टाकायची आहे आणि मग मला सांगा तुमची भाजी टेस्टी झाली होती की नाही. जर तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ बघत असाल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आता इथे आलं लसूण पेस्ट चांगली परतलेली आहे. घरगुती मसाला जो आहे तो दोन चमचे घातला. इथे आपण कुठल्याही बाहेरचा मसाला घालत नाही आहोत आणि अर्धा चमचा हळद घालायची आहे. हे व्यवस्थित तेलामध्ये मिक्स करून घ्यायचं. आता इथे करपत नाही कारण आपण गॅसची फ्लेम कमी ठेवायची आहे. त्यानंतर आपल्याला आवश्यकतेनुसार यामध्ये ग्रेव्ही घालून घ्यायची आहे. मी लवकरच हा मसाला कमीत कमी तुम्ही तीन ते चार महिने स्टोअर करून ठेवू शकता, सुका मसाला तयार करून. ते कसं, हा सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती लवकरच येणार आहे. त्यामुळे तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पहा इथे आपण वांगेसुद्धा घालून घेतलेले आहे. आता ह्या ग्रेव्हीला आपल्याला थोडक्यात ह्या मसाल्याला तेल सुटेपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचं आहे. आपण वांग्यामध्ये मीठ भरलंच होतं, पण आपल्या ग्रेव्हीलासुद्धा म्हणजे मसाल्यालासुद्धा चवीला मीठ लागतं. त्यामुळे ते सुद्धा तुम्ही किती क्वांटिटीमध्ये वांग्यामध्ये मीठ भरलं यानुसार इथे तुम्हाला मीठ घालायचं आहे. माझ्या मी आवडी चवीप्रमाणे बरोबर इथे मीठ घातलेलं आहे. आता याला मिक्स करायचं. आता पाणी आपल्याला यामध्ये लगेच घालायचं नाही. पाहू शकता इथे छान तेल सुटलेलं आहे. कमीत कमी तीन मिनिटासाठी मी मसाला फ्राय करून घेतला. त्यानंतर उकळतं पाणी यामध्ये घालायचं आहे. तर आपण इथे उकळून घेतलं होतं. एक साईडला मी पाणीसुद्धा उकळण्यासाठी ठेवलं होतं. तीन मिनिटामध्ये मस्त मंद गॅसवरती आपण मसाला परतवून घेतला. त्यामुळे मसाल्यातला जो काही थोडाफार कच्चापणा आहे तो जातो आणि मसाल्याला छान छान तेल सुटलं की मग मात्र खाताना मसाला म्हणजे मसाला भाजी खूप छान लागते. यामध्ये तुम्हाला कुठलाही गरम मसाला वापरायची गरज नाही, बाहेरून आणायचीही गरज नाही. तुम्ही अशा पद्धतीने जर सर्वच टिप्स फॉलो करून जर भाजी बनवली तर तुम्हाला यामध्ये गरम मसाल्याची आवश्यकता भासणार नाही. आवश्यकतेनुसार इथे पाणी घातलं, वरतून हिरवीगार कट करून घेतलेली कोथिंबीर घातली, घट्ट झाकण बसेल असं उंचावरचं झाकण ठेवायचं आहे. खूप जवळ झाकण ठेवलं तर तुमच्या भाजीला म्हणावं अशी तरी येत नाही किंवा जास्त तरीची आपण इथे भाजी बनवलेलीच नाही. पण जर तुम्ही तरीची बनवत असाल तर आपल्याला उंच साय उंच हाईटचं झाकण वरती ठेवायचं आहे. आता इथे पहा आपण तीन ते चार मिनिटासाठी भाजी चांगली शिजवून घेतली. ताटाचं म्हणणं होतं मला बाहेर यायचंच नाही, तर चला त्याला म्हटलं तुला कसं बाहेर यायचं नाही ते मी बघते. त्याला लगेच उचलून टाकून दिलं बाजूला. म्हटलं होय बाजूला, तुझं काम संपलेलं आहे आता. आता इथे वांगं आपलं छान शिजलेलं आहे, म्हणजेच आपली भाजी मस्त तयार झालेली आहे. पाहू शकता तुम्ही, खूप तेलकट किंवा खूप अशी म्हणजे तेलकट की जेणेकरून आपल्याला खावीशी वाटणार नाही अशी न बनवता मस्त तुम्हाला म्हटलं होतं ना पारंपरिक पद्धतीने आपण आज वांग्याची भाजी बनवतोय, कमी तेलकट, खायला एकदम रुचकर आणि चविष्ट. तर आता इथे आपली भाजी टाकून झालेली आहे, मस्त अशी भाजी तयार झाली. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजरीच्या भाकरीसोबत ही भाजी जबरदस्त लागते, त्यासोबत तोंडी लावायला कांदा, टोमॅटो, आहा, वरतून लिंबाची धार सोडा, खा, बनवा आणि खा. व्हिडिओला लाईक, शेअर करा.